आईचं चा चाललं आहे इथं कटाची आमटी करायला इथं आईनं मसाला करून घेतले वल्लं खोबरं टॅमॅटो कोथिंबीर आणि इकडं लसूण चेचून घेतले आईनं तेल घाललं तर आई इकडे लसूण घेतले कढीपत्ता थोडाच आहे जिरं मोहरी पोरणीला तेल गरम झाले आता जिर मोहरी गाठले आहे ना मोहरी तडतडले आता लसूण झालेले आहे तडतडलेला आवाज आलेला आहे तासनाचा वास जाऊ नये म्हणून आईनं वर ताट झाकले ताट ये लागतील लसूण चांगलं भाजले आता मसाला घाललेले आहे

मसाला चटणी चटक ना चमचे घातले आहे ना मसाला चांगला शिजलाय आता आता हे कटाचं पाणी वाचलेले आहे

आमटी तयार आहे आता याला चांगलं उकळी हो चांगलं कट चालू आहे बायकोचं पोळ्या गुरुवार चौथा लक्ष्मीला निवडा कोणासाठी पोळ्या चालू आहेत प्राची बी पोळी करायला इकडं प्राची बा कुठल्या पण गोष्टीला प्राची पुढं पुढं असते तिने आता जरा पुरण भरून दिले पोळी करायला थिरसला आता

उकळ्या पोळ्या पोळ्यावरता आलेत आता

कळस सजवायचं चालू आहे पूजेसाठी बेड लाईन कॅटरी कळसला हार तर हार बांधले आता कळसला आई आणि वहिनी पूजेची तयारी कराव्यात दागिने घालालेले आहेत आता कळसला दागिने घालून झाले आता कळसला आणि आता फोटोला हळद कुंकू लावलेले तिकड समय आरती तयार आहे फळं आणि केळी आणून ठेवले पानं पटीचं सामान आणि जम्पर पीस इकडं हार तयार केले फुलं आहे कळस ठेवायला आता तांदूळ घालले वहिनी

फळ ठेवायला पाच फळ ठेवायला ठेवले त्याच्यावर तांदूळ घालाय वहिनी

पूजेची तयारी झाली सगळं समय बी लावलेला आहे आणि इकडं आरती बी लावून ठेवल्यात वहिनीने रांगोळी काढले छान पैकी आता थोड्याच वेळात पुस्तक मार्गीस महिन्याचं पुस्तक वाचायला सुरुवात होईल सजावट व्यवस्थित झाले अमृत अमृताने पोळ्याचं निवड बी ठेवले इथं पाच मुलीला वटीवर तयार करून ठेवले बाईने आता पुस्तक वाचायला सुरुवात केली पुस्तक वाचून झाले आता वहिनींच आता आरतीला सुरुवात होणार आहे आरतीला आता सगळेजण उभारलेत प्राची प्राची बी उभारले आरतीला para Pero... हे आहे आत्ताच इकडे गणपती बाप्पा आणि बजरंग बजरंगीबाईला ओवाळले

हा अमृत कोटरे न अमृत कोटरलाकडे हा सगळीकडे वटीभाराचा कार्यक्रम आहे शेवट गुरुवार आहे नमस्कार आज मार्गशीर्स महिन्याचा चौथा गुरुवार आहे आणि पूजा व्यवस्थित पार पडली आज आजची झाली आज सगळी व्यवस्थित पूजा पार पडली आज स्वामींचा गुरुवार आहे स्वामींचाच उपवास आहे पण मार्गशीर्ष महिन्याचा उपास आहे सगळेजण उपास ठरवले जेवाला बसलो त्या मग जेवण करून घेऊ जेवाला बसलोय आम्ही सगळेजण आता ईश्वरी <coughs> प्राची जेवाला बोलो ना बा आज जेवणामध्ये पोळीचा बेत आहे कटाची आमटी आहे गुळवणी आहे गोळाचं जेवायला बघा गंगा गरम पोळे भात आहे आमटी आहे आणि गुळाचं गुळवणी आहे या मंडळी जिवया आता व्हिडिओ कसा वाटला लाईक करून सांगा सबस्क्राईब करा शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त धन्यवाद गुड नाईट